E-trading and exempt the farmers from payment of other commission. 30 APMCs have been identified to join the e-national market platform. The farmer will thus get better opportunities to realize
राज्यपालांच्या अभिभाषणाने अधिवेशनाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात झाली. अभिभाषण संपत असताना राज्यपालांसमोर विरोधकांनी शेतकरी कर्जमाफीची घोषणाबाजी केली.
Maharaj Smarak and Arabian Sea near Mumbai.
सभागृह सुरू झाल्यानंतर विधान परिषदेचे आमदार Prashant Paricharak यांनी जवानांच्या पत्नीबाबत केलेल्या आक्षेपार्ह विधानाबाबत त्यांना निलंबित करण्याची मागणी विरोधकांनी केली.
विधिमंडळातील सर्वच जवळजवळ सदस्यांनी ही मागणी केली की या सदनामध्ये राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी या Prashant Paricharak यांचा निलंबन, त्यांचा पूर्ण कार्यकाळ होईपर्यंत त्यांना बडतर्फ करण्याच्या बाबतीमध्ये ठराव राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणावा. असा ठराव आणला तरच विधान परिषदेचं कामकाज चालू राहील.
परिचारक यांचं निलंबन आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबरोबरच बैलगाडी शर्यतीला मंजुरी देण्यासाठी केलेलं आंदोलनही लक्षवेधी ठरलं. बैलगाड्या शर्यतींना मंजुरी देणारं विधेयक या अधिवेशनात आणावं यासाठी आमदार महेश लांडगे यांनी बैलजोड्या आणून आंदोलन केलं. मनोरा आमदार निवास ते भाजप कार्यालयापर्यंत बैलगाड्या नेऊन मुख्यमंत्र्यांना या संदर्भातलं निवेदन दिलं. मुख्यमंत्र्यांनी याबाबतचं आश्वासनही लांडगेंना दिलंय.
आणि ती बैलगाड्या स्पर्धा चालू व्हावा त्याच्याकरता जे विधेयक राज्य शासनानं या अधिवेशनामध्ये मांडावं याच्याकरता हे आंदोलन आहे.
ह्या शर्यती चालू होतात त्यासुद्धा तामिळनाडूच्या जनतेच्या आंदोलनामुळेच ह्या सरकारला जाग आली. जे तामिळनाडूमध्ये होतं आहे ते आपल्याकडे का होत नाही, अशा प्रकारचा जबाब लोकांनी, शेतकऱ्यांनी विचारायला सुरुवात केली. त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी किंवा राज्य सरकारनं याला मंजुरी देण्याचं आश्वासन दिलं.
अधिवेशनाचा हा पहिला दिवस काही घडामोडीनंतर स्थगित झाला तरी येणाऱ्या दिवसात विरोधकांची ही आक्रमकता सभागृहात कायम राहते की यावेळीही सरकार विरोधकांना न जुमानता कामकाज पुढे नेते हे बघणं महत्त्वाचं असेल. Prajakta Pol, IBN Lokmat, Mumbai.